साई क्लिनिक चालवणाऱ्या बोगस डॉक्टर धीरजवर कारवाई, पुढे अशा कारवाया सुरू राहणार का? शिरपूर तालुक्यातील जुने भामपूर येथील साई क्लिनिकवर 4 जानेवारी गुरुवार रोजी दुपारी तालुका आरोग्य व शहर पोलीस यांच्या संयुक्त पथकाने कारवाई करीत बोगस डॉक्टरला ताब्यात घेत वैद्यकीय साहित्य जप्त केल्याने वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. धीरज रोहिदास अहिरे, वय 33, राहणार जुने भामपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या बोगस डॉक्टराचे नाव आहे. या प्रकरणी तालुका सहाय्यक आरोग्य अधिकारी राष्ट्रपाल अहिरे यांनी गुरुवारी रात्री उशिरा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तालुका आरोग्य पथकासह गुरुवारी जुने भामपूर येथे छापा टाकला. दरम्यान संशयित धीरज रोहिदास अहिरे याच्याकडे कोणतेही वैद्यकीय डिग्री नसताना आणि होमिओपॅथी, ॲलोपॅथी पद्धतीचे औषधोपचाराचे अधिकार नसताना स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी रुग्णांवर औषधोपचार करून त्यांच्या जीवनाशी खेळ करून साई क्लिनिक नावाने दवाखाना चालवित असताना आढळून आल्याने त्यास ताब्यात घेत वैद्यकीय साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी रात्री उशिरा फिर्याद दाखल झाल्याने संशयित धीरज रोहिदास अहिरे या बोगस डॉक्टर विरुद्ध वैद्यकीय कायदा व भादवी कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांनी दिली. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Ansaram Agarkar, PSI Chhaya Patil, Suresh Sonawane, police head constable PB Nandale, Rajendra Rokade, चालक पोलीस कॉन्स्टेबल भील, तालुका सहाय्यक आरोग्य राष्ट्रपाल अहिरे व त्यांचे आरोग्य पथक यांनी केले. बोगस डॉक्टरवर कारवाई करण्याची ही घटना अभिनंदनीय असून पुढे अशा कारवाया सुरू राहणार का? का फक्त डॉक्टर धीरजवर कारवाई करून धीराने सर्व बोगस डॉक्टरांचे दवाखाने सुरूच राहणार, अशी सर्वसामान्यांमध्ये चर्चा रंगली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज दिनांक 4/1/2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक धुळे जिल्हा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक धुळे आणि SDPO sir यांनी आदेश दिले होते की आपापल्या हद्दीमधील जे बोगस डॉक्टर आहेत त्यांची हे करून चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा. आदेशावरून आम्ही येथील तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडून डॉक्टर मदतीला घेऊन भामपूर येथे आम्हाला माहिती मिळाली होती की भामपूर, शिरपूर शहर हद्दीतील भामपूर येथे काही असा एक कोणी डॉक्टर आहेत की ते त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचं सर्टिफिकेट नसताना ते व्यवसाय करीत आहेत. वरून आम्ही पंच, डॉक्टर आणि पोलीस अधिकारी तिथे पाठवले असता तिथे धीरज रोहिदास आहिरे नावाचे इसम साई क्लिनिक म्हणून हॉस्पिटल चालत होते. त्यांच्याकडं डॉक्टरमार्फत त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा वैद्यकीय व्यवसाय करण्याचा परवाना मिळून आलेला नाही. त्यावरून भारतीय दंडसंहिता कलम 420 आणि वैद्यकीय व्यवसाय अधिनियम विविध 33, 35, 36 अन्वये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास PSI WPSI Patil madam करीत आहेत. इथून पुढे शिरपूर शहर हद्दीतील इतर ठिकाणीसुद्धा असे कोणी डॉक्टर असतील तर ही कारवाई सतत होत राहणार आहे. डुप्लिकेट बोगस डॉक्टर आपल्या हद्दीत राहणार नाही अशी मी आपणास गवाही देतो. धन्यवाद.
सर, काही साहित्य जप्त करण्यात आलं आहे का आणि त्यांना ताब्यात घेतलं आहे का?
त्यांच्याकडून विविध प्रकारचे त्यांच्याकडे ॲलोपॅथीचे औषधं आणि इंजेक्शन तसे ते जप्त करण्यात आले आहेत आणि ते पंचनाम्यात नमूद केलेले आहेत.
त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे का?
त्यांना ताब्यात घेऊन त्यांना 41 प्रमाणे नोटीस देऊन त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे.